कोलकाता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराचा निषेध देशभरात पाहायला मिळतोय. याबाबत सर्व स्तरातून संतापाची लाट उसळली. महाराष्ट्रातील विविध ठिकाणी doctor संघटनांकडून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात येतोय. या दुर्घटनेतील पीडितेला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी होते. कोल्हापुरात देखील आज हजारो doctor आणि नर्स यांच्यासह विविध संघटना रस्त्यावर उतरल्यात. जोरदार घोषणाबाजी करत कोल्हापुरातल्या सीपीआर चौक पासून सुरू झालेली निषेध रॅली छत्रपती ताराराणी चौकापर्यंत काढण्यात आली. ही निषेध रॅली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आल्यावर उपस्थित doctor आणि नर्सेसनी घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत या प्रकरणी लवकर न्याय मिळावा, वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी Central Health Care Protection Act लवकरात लवकर लागू करावा अशा मागण्या करण्यात आल्या.
मुलींची सेफ्टी, इथे भारतामध्ये डॉक्टरांना सेफ्टी पाहिजे. रात्र रात्रभर आम्ही कामं करतो, तुम्हाला सेफ्टी देता येत नाही. आम्हाला यामध्ये सेफ्टी मिळालीच पाहिजे. आमच्या इंटर्नसाठी, आमच्या डॉक्टरसाठी वेगळ्या वेगळ्या तिथे आम्हाला सोयी पाहिजेत हॉस्पिटलमध्ये, तरच मुली ड्युटी करतील, नाही तर तुम्ही ड्युटी लावू नका मुलींची.
मी doctor रोहिणी जाधव आहे. मी माड कोल्हापूर प्रेसिडेंट आहे. तर जे आम्ही हे मोर्चा काढलेला आहे, मेगा रॅली आहे. याच्यामध्ये सगळे doctors, नर्सेस, BPMTचे स्टुडंट, सगळे सगळे जितके आहेत मेडिकल प्रोफेशनल्स सगळे आहेत. ह्या रॅलीचा जो मोटो आहे आमचा की अभयाला जस्टिस मिळावा. लोकल पब्लिकला आताही माहीत नाही आहे की अभया कोण आहे. तर अभया जी आहे ती आरजीकर मेडिकल कॉलेजची पल्मनरी रेसिडेंट होती, सेकंड इयर पल्मनरी रेसिडेंट ती होती. तिच्यासोबत 9 ऑगस्टला जे कृत्य घडलं, तिचा इतका ब्रुटली रेप करून तिचा हत्या केली, तिच्यासाठी जस्टिस आहे. आतापर्यंत काही तिचा न्याय मिळाला नाही आहे. प्लस आम्हाला Central Healthcare Protection Act लवकरात लवकर डॉक्टरांसाठी लागू व्हावे ह्याच्यासाठी ही रॅली आहे. प्लस ही जनजागृतीसाठी रॅली आहे की लोकांना कळू दे की जे doctors आम्ही जे कामबंद आंदोलन करतो आहे ते कशासाठी करत आहे. तर आमची ही जो कामबंद आंदोलन आहे, जोपर्यंत तिला जस्टिस मिळत नाही, प्लस जे सेंट्रल हेल्थकेअर प्रोटेक्शन आहे ती मिळत नाही, तोपर्यंत आमची ही कामबंद आंदोलन चालू राहील.
हो सर, ही खूप निराशाजनक आणि दुःखदायक गोष्ट आहे की आमच्यासारखे नाईट ड्युटी करणाऱ्या लेडीजवर अशी वेळ येते आहे की ते त्यांच्यावर अत्याचार होतोय, प्लस त्यांना जस्टिस मिळत नाही. त्यामुळं आम्ही ही रॅली काढतोय. प्लीज प्रशासनानं व गव्हर्नमेंटनं आम्हाला सपोर्ट करावा, जस्टिस द्यावं, हीच आमची अपेक्षा आहे सर.
दरम्यान पीडित doctor मुलीला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन करण्यात येणार असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. त्यामुळं पुढे या प्रकरणी लवकरात लवकर शासनाने लक्ष घालण्याची तीव्र मागणी व्यक्त करण्यात आली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.